श्रीकांत मोघे यांचा जन्म 6 नोव्हेंबर किर्लोस्करवाडी येथे झाला. श्रीकांत मोघे यांचे 10वीपर्यंतचे शिक्षण किर्लोस्करवाडी येथेच झाले.
10वीनंतर
महाविद्यालयीन शिक्षण घेण्यासाठी विलिंग्डन
कॉलेजामध्ये ते आले होते.
BScसाठी ते पुण्यात स. प. कॉलेजात आले. पुढे मुंबईला जाऊन त्यांनी बी. आचार्य ही पदवी घेतली. शाळेत असतानाच ते नाट्य अभिनयाकडे वळले होते. महाविद्यालयीन शिक्षण पूर्ण करत असताना भालबा केळकर यांच्या बिचारा डायरेक्टर या नाटकाचे दिग्दर्शनही श्रीकांत मोघे यांनी केले होते. त्यांनी कॉलेजात गॅदरिंगमध्ये, घराबाहेर तसेच आचार्य अत्रे यांच्या लग्नाची बेडी या नाटकाचे प्रयोग केले. मराठी रंगभूमी आणि चित्रपट क्षेत्रात चॉकलेट हिरो अशी त्यांची प्रतिमा होती. श्रीकांत मोघे यांनी आतापर्यंत 60हून अधिक नाटकांमध्ये आणि 50हून अधिक चित्रपटांमध्ये काम केलेलं आहे. शम्मी कपूर शैलीत नृत्य करून रसिकांना मनमुराद आनंद देणारा कलाकार अशी नटश्रेष्ठ श्रीकांत मोघे यांची ओळख होती. श्रीकांत मोघे हे नाटक, चित्रपट आणि दूरचित्रवाणी अभिनेता होते. त्याशिवाय ते चित्रकार आणि वास्तुविशारद होते. तसंच उत्तम सुगम संगीत गायकही होते. घराच्या बाहेर, लग्नाची बेडी, अंमलदार, तुझे आहे तुजपाशी, आंधळ्याची शाळा, वाऱ्यावरची वरात, लेकुरे उदंड जाहिले, सीमेवरती परत जा इत्यादी नाटकातून ठसा उमटवणाऱ्या मोघे यांनी 50हून अधिक चित्रपटात भूमिका केल्या आहेत. पुलकित आनंदयात्री हा त्यांचा एकपात्री प्रयोगही जगात अनेक ठिकाणी सादर झाला होता. रंगभूमीच्या क्षेत्रात 6 शतकाहून अधिक काळ वावरलेल्या श्रीकांत मोघे यांना नाटकाचे नाव, पैसा आणि प्रसिद्धी भरपूर दिलेलं होतं. ज्येष्ठ मराठी अभिनेते श्रीकांत मोघे यांचं निधन झालेले आहे. ते वृद्धापकाळाने त्यांचं निधन झालेलं आहे. ते वयाच्या 91व्या वर्षाचे होते. उंबरठा, दोन घराचा पाहुणा, सिंहासन, वासुदेव बळवंत फडके या चित्रपटाच्या माध्यमातून समावेश केलेला होता. तसंच वाऱ्यावरची वरात या नाटकातील त्यांची भूमिका अत्यंत गाजलेली होती. श्रीकांत मोघे यांनी आपल्या नाटकाचा प्रवास आधारित नटरंगी रंगलो हे आत्मचरित्रही लिहिलेलं आहे. 2021मध्ये त्यांचं निधन झालं होतं आणि 2025मध्ये त्यांची सून priyamarathe हिचंही निधन झालेलं आहे. तर तुम्हाला priyamarathe आणि श्रीकांत मोघे हे आवडतात का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.